शूटिंग केले का? नमस्कार. श्री संत तुकाराम महाराज वारकरी मंडळ, नवी मुंबई घणसोली, दिंडी क्रमांक 130. सालाबादप्रमाणे आपण माऊलींच्या रथाबरोबर चाललेलो आहोत आणि वारकऱ्यांची सोय व्हावी. पाऊस दरवर्षी भरपूर असतो आणि आपल्या राहुट्याही खराब झालेल्या आहेत. काही दान घेणारी माणसं आहेत, त्या दानकर्त्यांनी काही काही तंबूसाठी आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या हिशोबानं आपण या ठिकाणी पुण्यामध्ये एका दादांच्या दुकानावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण तंबू घेत आहोत. ज्या ज्यांनी तंबूसाठी सहकार्य केलेले आहेत त्या सर्वांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतोय आणि वारकऱ्यांच्या सेवेचं पुण्य तुम्हाला नक्की मिळेल हीच या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि सुंदर असं कापड वगैरे आपल्याला देणं, एकदम विश्वासार्ह दुकान आहे पुण्यामधील जुन्या बाजारपेठेत नाही का? सारा ट्रेडिंग कंपनी आणि त्यांचे मालक त्या ठिकाणी आहेत, ते आपल्याला या ठिकाणी चांगले सहकार्य करतात. आपणासही उदंड आयुष्य लाभो आणि आपल्याही या व्यवसायामध्ये आपली प्रगती हो, चांगल्या पद्धतीने आपल्याला आरोग्य मिळो हीच या ठिकाणी प्रार्थना. धन्यवाद.
पुंडलिक वरदा.